मला माहिती आहे, मी तासगावमध्ये बोलतोय. तासगावकरांनी गेली 35 वर्ष अफवांवर विश्वास ठेवून खोट्या आश्वासनं पचवण्यात घालवली. हे खऱ्या अर्थाने आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आता या गोष्टीचा विचार करायची वेळ आली आहे की खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने आपल्याला जायचं असेल तर हा या मतदारसंघातला बदल हा करणं अत्यंत गरजेचं आहे. दोन आणायचं या एका या भागात उद्विग्न होतो. या ठिकाणी मोदी याच एका गोष्टीसाठी झाले की पुढील काळात देशाचा विकास घडवायचा असेल तर मोदींना पंतप्रधान केलं पाहिजे. आणि आज सुद्धा हीच भावना आहे की आता 100 वर्षापूर्वीचं राजकारण घेऊन आम्हाला कुठेतरी भावनेच्या आधारे जगण्याची गरज नाही. जगातील इतर देशांच्या बरोबरीने आमचाही विकास झाला पाहिजे आणि प्रचंड वेगाने हा सगळा समाज पुढे नेला पाहिजे. आणि याच्यासाठी कोण सक्षम आहे? गेली वर्षभर आपण वर्तमानपत्र पाहिली, टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्या, अनेक गोष्टींचा उलगडा टीव्हीवरून झाला. आणि आता हे तुम्हालाही खरं म्हणजे पटायला काही हरकत नाही की जर विकास व्हायचा असेल तर या युती शासनाच्या माध्यमातून विकास होईल. बाकी सगळं झूट आहे. सत्तेवर येण्यासाठी दुसरं काहीच भांडवल राहिलं नाही, म्हणून कोणत्याही थराला जाऊन टीका करण्याचं काम हे विरोधक करतायत. आणि म्हणून या ठिकाणी या युतीचे उमेदवार या विभाग त्यांना बहुमत मताने विजयी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आज बंधूंनो, सगळ्यात महत्वाचा तरुण वर्गाला कुठं काम नाही, नोकऱ्या नाही, हाताला काम कुठं देण्याची व्यवस्था नाही, दिवसेंदिवस अडचणी वाढत चालल्या. म्हणून या पुढच्या काळात तर निदान या अडचणी बाजूला ठेवून विकासाचं नवीन पर्व सुरू करण्यासाठी एक संधी संजय काकांच्या माध्यमातून या युती शासनाला द्यावी. मुख्य जबाबदारी.